तेलंगणाच्या डुंडीगल इथल्या पदवी परेडमध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना सलामी देण्यात आली. डुंडीगल येथे हवाई दल अकादमीनं केलेल्या दोनशे बाराव्या ऑफिसर्स कोर्ससाठी संयुक्त पदवी परेडमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी राहुल गांधींना न्यायालयानं नोटीस बजावली आहे. लखनौ न्यायालयानं दिलेल्या नोटीसनुसार गांधींना सहा जानेवारीला न्यायालयामध्ये हजर राहण्याचा समन्स बजावण्यात आलाय. राजस्थानमध्ये गँगस्टर विरोधी कृती दल स्थापन करण्याचा निर्णय मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी घेतलाय. यावेळी पेपरफुटी प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी करण्याची घोषणा देखील शर्मा यांनी केली आहे. जम्मू आणि काश्मीरच्या अखनूर गावामध्ये रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असताना मोठा शस्त्रसाठा सापडलाय. पोलीस आणि भारतीय सैन्यानं अनेक मोर्टार शेल्स, एल एम जी आणि एस एल आर राऊंड जप्त केले. चेन्नई विमानतळावर कस्टम विभागानं एक हजार दोनशे एक ग्रॅम कोकेन जप्त केलंय. या कोकेनची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतली किंमत सुमारे बारा कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. या प्रकरणात एकाला अटक करण्यात आली आहे. अरुणाचल प्रदेशातील माजी आमदार युमसेन माटे यांची अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केली आहे. भारत म्यानमार सीमेजवळील लाजू सर्कलमधील राहो गावाजवळ जंगलामध्ये त्यांची हत्या करण्यात आल्याची माहिती कळतेय.